बांगलादेशातील हिंदूंना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
त्यात सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे तो बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर जे चाललेले अत्याचार आहे ते त्वरित या ठिकाणी बंद व्हावे. केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांनी सुद्धा त्यात गांभीर्याने लक्ष घालावं आणि त्या ठिकाणी होत असलेले हिंदूंवर जे अत्याचार होत आहेत त्या अत्याचाराला वेळीच जरब बसण्याकरता जी काही कारवाई करता येईल, वेळ पडली तर बांगलादेशवर या ठिकाणी आक्रमणसुद्धा करावं, अशा परिस्थितीत आपण या ठिकाणी आम्ही तुम्हाला निवेदन देत आहोत. आजचा जो दिवस आहे तो मानव अधिकार दिवस आहे. तर या ठिकाणी हिंदू समाजाने नुसता मानवाधिकार पाळावा का असा या ठिकाणी विषय येतो. सर्वच समाजाचा अधिकार आहे की मानवाप्रमाणे आपण या ठिकाणी वागावं. सर्वांना समान अधिकार या ठिकाणी दिलेले आहे. त्या पद्धतीने आपण या ठिकाणी या समान अधिकाराचा वापर 100% करावा. परंतु अत्याचार करणं, त्या ठिकाणी असलेल्या हिंदू समाजावर अत्याचार करणं, हिंदूंची देवळं पाडणं, हे जे काही चाललेलं आहे, साधू संतांना या ठिकाणी त्रास दिला जात आहे, तर हा त्रास सगळा त्वरेने या ठिकाणी कमी व्हावा याकरता आम्ही या ठिकाणी जुन्नर पोलीस स्टेशन या ठिकाणी जुन्नर तालुक्यातील तमाम हिंदू समाजाच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देत आहोत. हे निवेदन देत असताना आमचं सर्वांचं एकच मत आहे की ज्या ज्या ठिकाणी अशा भारतामध्ये सुद्धा अनेक बांगलादेशी या ठिकाणी आलेले आहेत त्या बांगलादेशींचा सुद्धा आपण या ठिकाणी शोध लावावा. जुन्नर असेल, जुन्नरचा परिसर असेल, नारायणगाव असेल, या ठिकाणी सुद्धा असे आपल्याला जाणवतात की बांगलादेशी आहेत. मग या बांगलादेशींवर त्वरित आपण या ठिकाणी कारवाई करावी. ज्या ज्या ठिकाणी आपल्याला संशयित वाटेल की हा बांगलादेशी आहे त्यांना 100% आपण या ठिकाणी पकडून आणावं. त्यांच्याकडून आधार कार्ड, त्यांचे जे काय पॅन ओळखपत्र या ठिकाणी जमा करून घ्यावी. कारण भविष्यामध्ये भारतामध्ये, हिंदुस्थानमध्ये सुद्धा असे धोके उद्भवू शकतात. त्याची खबरदारी म्हणून आपण सर्वांनीच या ठिकाणी गृह खात्यामार्फत आपण प्रयत्न केले पाहिजेत. हे जर प्रयत्न आपण केले नाही तर भविष्यात आपणा सर्वांनाही या ठिकाणी धोका संभवतो. म्हणून साठी आम्ही तुम्हाला विनंती करतो की जुन्नर तालुक्यात असेल, पुणे जिल्ह्यात असेल, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला संशयित बांगलादेशी सापडतील त्यांच्यावर आपण त्वरित कारवाई करावी आणि बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर जे अन्याय चालू आहे हे थांबवण्याकरता जे जे काही प्रयत्न गृह खात्यामार्फत करता येतील ते आपण करावेत. आम्ही आपणास या ठिकाणी निवेदन देत आहोत. हे निवेदन आपण गृह खात्याकडं या ठिकाणी पाठवा अशी सर्व हिंदू समाजाच्या वतीनं, कार्यकर्त्यांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो.
जय श्रीराम, जय श्रीराम.
वंदे वंदे भारत माता की जय श्रीराम, जय जय श्रीराम.
मातरम, मातरम. जय. जय श्रीराम, जय श्रीराम.
यानंतर आपले.